शेत शेतकरी संघर्ष समितीनं या ठिकाणी आता तेवीस तारखेला बैलगाड्या आणि ट्रॅक्टरचा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
आमचं असं मत आहे की तुम्ही ट्रॅक्टर, बैलगाड्या ह्याचा मोर्चा काढण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांचा मोर्चा काढा.
नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्या बीड जिल्ह्यातील परळी हा हॉटस्पॉट बनलेला आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या परळी विधानसभा मतदारसंघात विरोधकांकडून तेवीस तारखेला आक्रोश मोर्चा निघणार आहे. यावरूनच आता परळीतील राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडी आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकरी संघर्ष समिती स्थापन करून तेवीस तारखेला उपविभागीय कार्यालयावर मोर्चा काढून कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना कोंडीस पकडण्यासाठी हा मोर्चा निघणार आहे. परळीतील पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांनी ट्रॅक्टर आणि बैलगाडी मोर्चा निघणार असल्याचं या ठिकाणी सांगितलं. मात्र यावर नेमकं काय राजेसाहेब देशमुख बोलतायत पाहूया.
त्याच्यातले पन्नास टक्के लोकांना पैसे मिळालेले नाहीत. या विषयावर आम्ही सर्व शेत शेतकरी संघर्ष समितीनं या ठिकाणी आता तेवीस तारखेला बैलगाड्या आणि ट्रॅक्टरचा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
किती वाजता असेल, कसं असेल?
ते सकाळी दहा दहाचा वेळ दिलेला आहे. दहा वाजल्यापासून जो जो संपेपर्यंत हे सर्व पक्षीय लोक आहेत. या भागाला प्रचंड मोठं पोळ आलेलं आहे आणि या बीड जिल्ह्यामध्ये जे आत्महत्याचं सत्र वारंवार वाढत आहे, याला कुठं कमी करण्यासाठी हा विषय हा निर्माण केलेला आहे.
सत्ताधारी सत्ताधारी लोकांना देखील तुम्ही सोबत घेतलेलं आहे. काय स्वरूप असणार आहे नेमकं सत्ताधारी सोबत आहे तुमच्या?
सत्ताधारी सुद्धा त्याच्यासाठी सोबत आहेत की अन्यायात सहन होईना त्यांना सुद्धा, ती सुद्धा त्या घरात असं कोंडून दडपून बसली ती, म्हणून थोडं जरा खुल्या मनानं बाहेर आली ती. आता
भाऊ, जिल्ह्याच्या ठिकाणी पत्रकार परिषद न घेत आहेत, परळीमध्येच पत्रकार परिषदेचं आहे.
बीड जिल्ह्याचे महाराष्ट्राचे कृषी मंत्री बीड जिल्ह्यात आहेत आणि वाघमोडे साहेबांनी सांगितलं आम्ही मंत्रालयात गेलो तर मुंबईतच भेटत नाहीत, ती सध्या परळीतच आहेत. त्यामुळे कृषी मंत्री जिथं असल्यामुळे इथंच आम्ही सगळ्यांनी निवड केली आहे.
तर या सगळ्या गोष्टीतून परळीतलं वातावरण तापलेलं पाहायला मिळतंय. मात्र लगेच दुसरीकडे विरोधकांच्या पत्रकार परिषदेनंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या गटाकडून पत्रकार परिषद घेण्यात आली. यात ट्रॅक्टर आणि बैलगाडी मोर्चा काढण्याऐवजी शेतकऱ्यांचा मोर्चा काढा असं खुलं आवाहन देण्यात आले आहे. धनंजय मुंडे यांच्या परळीतील जगमित्र कार्यालयात अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करत थेट आव्हानच या ठिकाणी दिलं आहे. काय म्हणतायत राजेश्वर चव्हाण, पाहूया.
आमचं असं मत आहे की तुम्ही ट्रॅक्टर, बैलगाड्या ह्याचा मोर्चा काढण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांचा मोर्चा काढा आणि त्या सर्व शेतकऱ्यांच्या मोर्चाला मी आता पक्षाच्या वतीनं आम्ही राष्ट्र रास्त मागण्या आहेत असं समजून बरं का, निवडणुकीचा तो स्टंट तयार करत आहेत. त्यांनी मोर्चा काढायचा तर शेतकरी शेतमजूर घेऊन येऊन मोर्चा काढावा. त्यांना चहा पाण्याचा कार्यक्रम वाल्मिकांना कराड करतील आणि आम्ही त्यांना हार घालून स्वागत करू.
नाही, त्यांचं म्हणलंच आहे ना, लोकांची नाराजी शेतकऱ्याची. मग शेतकरी बोलवा ना, किती शेतकरी आहेत? यार गावाच्या पाट्या लावून बोलवा.
हा, त्यांना आमचं उघड चॅलेंज आहे.
उघड गावाच्या प्रत्येक गावाच्या जवळपास तीनशे पन्नास बूथ आहेत, ती गावाच्या पाट्या लावून बोलवा ना की कुठल्या गावाला शेतकरी इमा नाही. आम्ही तरी तसा मोर्चा काढल्यावर कुणा कुणाला इमा भेटला एक पाट्या लावून दाखवून देतो.
पण एक त्यांचा अंदाज काय, बाजार बुन घ्यायचा, कुणा काढायचा अंदाज त्यांचा?
परळी सोडून साहेब ग्रामीणचे लोक आणू द्या, वर जे मोलमजुरी करणारे लोक आहेत त्यांना मोलमजुरी दिल्यावर ते कुणाच्याही मोर्चात सामील होते. ते शेतकरी कसे समजू शकताल तुम्ही? हा?
निवडणुकीच्या तोंडावर केलेला हा भुसकटात गोळ्या मारल्यासारखा कार्यक्रम आहे, तसं काम आहे ते येऊ द्या ना त्यांना. स्वागत करू म्हणलं नाही मोर्चाचं. जर खरे शेतकरी आणले तर स्वागत. कधीच रानात न जाणाऱ्या माणसांनी शेतकऱ्याचा मोर्चा काढावा म्हणजे हद्द झाली बाबा आता.
या सगळ्या गोष्टीहूनच सध्या परळीचं वातावरण कशा पद्धतीने तापलं आहे हे पाहू शकतो. मात्र आता यामध्ये येत्या तेवीस तारखेला ट्रॅक्टर आणि बैलगाडीचा मोर्चा निघणार का, यामध्ये कशा पद्धतीने कृषी मंत्र्यांना कोंडीस धरल्या जातं हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र कृषी मंत्र्याच्या गटाने दिलेलं आव्हान हे विरोधक पूर्ण करणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.